गणपती विसर्जन झालेला आहे. मोदक लाडू खाल्लेले आहेत, उसळ खाल्लेले आहे गणपती. आता गणपती आपल्या घरात चालले.
काय खाल्लंय ना? उसळ खाल्लाय.
उसळ खाल्ल्याने हां उसळ खाल्ल्याने.
तेव्हा तो मेनचो गणपती जड झालो. उसळ पाव खाऊन जड झालो गणपती. पुष्पा तू असा लांब लांब कशा घरात नाही का?
आता आहे गौरी भाकरी वाढणार ना म्हणून
आज भाकरेसाठी खाशील गौरी पोचूक नाही ला. ह्या बघ भाकरी खाऊ किला जोरच केलास. वैशू काय ग तू घे तोडायला देतील तर. अरे घ्यायचं, यांना विचारत नाही बसायचं. ही ना चष्मीसवाली माड्यामीच आहे, ही चष्मीस आहे ती. म्हणजे तू किती खाल्लं भाकरी? डबल डबल घेतस माका वाटतं असा. <laughs> नाही का?
भाजी ते भाजी ते बोलते मी तकडे
भाजी पुष्प <laughs> तेजू खंय रवला आता?
हरवली.
तेजू हरवली गो ते वैशूकडे दी भाकरी वाटू.
हरवली.
भांडुपकर बघणार कोकण नगर
देताय देताय दुधान देताय.
भाकरी खाते मिरचे मार. काय काय
त्याची उदामा करता आणि आपली उदामा करता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एका मुंबई पासून इथपर्यंत नोकरी धंद्याकत त्यांकाही चांगल्या प्रकारे यश बरकत दे.
होय महाराजा.
चुकला सवरला असात तर माफ कर आणि सगळ्यांका सुखी ठेव आणि अशी सेवा चाकरी करून घे महाराजा. गणपती बाप्पा. नमस्कार मंडळी, तर आज गौरी विसर्जन आणि सगळी गौरी विसर्जनाची तयारी चालली आहे. आता आरती वगैरे करणार, नैवेद्य वगैरे दाखवणार आणि नंतर मग हे गौरी आमच्या गौरी घेऊन जाणार आहोत गौरी विसर्जनासाठी. तर चला चला आता आरतीक जाऊया. जयाची सर्वांगी सुंदर उठ सिंदुराची कंठी धके माळ मुक्ता फळाची. जय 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 मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्गण भारी तुझ संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
मंगलमूर्ती गौरबाय माते की.
मोरया.
जय. तुका का आरती माहीतच नाही की? हे बघा मुंबईचे चाकरमानी
त्याका भजन माहित नसतं नाही रे, त्याका बरोबर.
दीपक पाटील, ओळखत असाल काय माहीत नाही, जवळपासचे ओळखत असतले.
आता लावा रे आरतींचे गौरीवाल्यांच्या आरती काय
ही हयसून काय नेतात घास करून थंय.
हय नाही थंय थंय करूचे असतात.
होय नाही होय नाही.
काय रे बाबा, तुम्ही ना पद्धती लिहून ठेवा.
पाया पडून घे. हे विनू, तो जरा समय जरा खाली उचलून ठेव, पिन काढ.
झालं.
हा पाया पडा.
हा, आता पाया पडून घ्यावा.
अरे कार्तिकीला वा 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 वा. अरे तू कधी आलीस मुंबईसून?
आज
आज आली का? आणला रे खायला? तू येताना रिकामीच येतेस बघावे तेव्हा. पुष्पा तू असं लांब लांब कशा घरात नाही का?
आता आहे गौरी भाकरी वाढणार ना म्हणून
आज भाकरेसाठी खाशील गौरी पोचूक नाही ला. ह्या बघ भाकरी खाऊ किला.
मग सारवलंय मी गणपतीसाठी.
वा या बघा सारवण वगैरे केलेला. तर मंडळी आता गौरीक नैवेद्य वगैरे दाखवून झालो, शेगलाची भाजी आणि भाकरी. आणि या पुष्पा भाकरी खाऊसाठी खास इला. ता बघा बाकीचा काम नाही करीत, फक्त या सारून ठेवल्यान गणपती आज जाऊच्यात, गणपती विसर्जन पण हा सात दिवसांचे गौरी गणपती.
होते हे पण आधी एवढ्यात गौरी पोचून येऊ होते अजून हय
आमची गौर बाहेर पडत तेव्हा बाहेर पडती ना बाकीचे, आमच्या गौरीचाच होईत नाही हा. कसं ग, बरोबर ना? ही बघ मुंबईसून एक गौर इली. <laughs> नाव काय ग?
आणि
ही गवरलय पिडता.
अन्वी. व्हिडिओ बघतेस, लाईक करतेस? हा कशी घेऊची?
आणि चेहरा तिचा पा मागे.
हा हा बरोबर, अशीच घेऊची असतात.
चेरोबाण
तिला बाबू खा पकडशील ना?
सुळसुळीत. हा
हम्म पकडले.
आई ह्यो खाली नाही सोडलं.
दे साक्षी होती.
आमच्या गौरीन पैजा नव्हत.
हो.
तरी बघा आमची गौरी बाहेर पडली. हो येऊन दे. ती पाटी कशी रवली? तुम्ही लेटच असता, ती कायमच लेट असता.
शूटिंग कर बाबा ते.
कशी ती?
काय माहिती.
अजून कोणाची रवली?
पाटलांची रवली.
इली ना या. अरे मग येऊन दे येऊन दे, थांबा थांबा, येता येता. शे
म्हणतो वाडग्या घेऊन येते, थांब म्हणता.
फवारणी येत
ती वाडग्या घेऊन येता.
भाकरे. <laughs>
हा.
नंदा की तुमची लव लय लेट कशी होता गे?
अगं हो, चाललं.
काय सांगणार यांका.
धांदल केवढी कशाक म्हणून करत.
गाडी नेली ती आज चढली बाबा.
चलली तुम्ही तुम्ही तोपच घेतलास ना.
विसर्जन, हा विसर्जन आज करणार आहोत. हो थोप नाही, दीड दिवसात तिथं माहेर येतात ते आपले.
हम्म. मग काय घातलं काय गौरी?
भाकरी, शेगलाची भाजी आणि उपासा दिवशी उपासाचं जेवण, वडे बिडे,
एवढा म्हणजे उपवासाक वडे लागतं हे मी पहिलाच ऐकलं.
वडे, डाळ भात, सांबारा.
सांबारान सगळा
हम्म.
फराळ म्हणून आणि दुपारी पूर्ण सगळं जेवण ना तिला.
हो उपास असा ना उपवास.
बघा मुंबईवाल्यांक माहिती आहे पण गाववाल्यांका माहित नाही आहे.
हळद कुंकू लावलं.
वैष्णवी जरा ही पण हे
नाही टाका
फुकई यावचं.
ताई भाकरी
गो हे गो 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 कापड कापड
आधी नैवेद्य ठेवतं काय ता?
टाकले कापड टाक.
गो कापड बो है तो बो अडकला.
दे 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 काय टाकूचा?
तो बघ कापून.
हा दे पिशव्यात दे टाक.
गो बाई फेकलं तू कापड.
हं.
ऐक.
आता नैवेद्य दाखवू ना. उतरला रे बाजूला वा.
काम साक्षीत ते मधीत ना लटपटत राहू शकत. तुम्ही गोर कशा दिला ता देऊ केत का?
हार बीर होते माझ्या सगळं.
जोरच केला. वैशू काय ग तू घे तोडायला देतील तर. अरे घ्यायचं, यांना विचारत नाही बसायचं, तुला कळत नाही. घे अरे घे साक्षीकडून ते. ही ना चष्मीसवाली माड्या मीस आहे, ही चष्मीस आहे ती. तुम्ही भाकरी घेतलाच नाही ती, असे काय असं काय?
नंतर वळ तो खा किती तो पुढे काय गे
तर मंडळी अशा प्रकारे गौरी विसर्जन झालेला आणि बघ आता शेगलाची भाजी वगैरे घेऊन चालली आहेत वाटूसाठी.
आम्ही ताट घेऊन फिरतो.
आत्ता ऊसा कोणाचा भरतेस?
बरे नाही आता.
मी जास्ती पुढे नाही जाणार, तू पाडसुले मला आवरावर की सगळी घेतली आमच्याकडनं, दोघांकडनं.
तर मंडळी चला, अशा प्रकारे गौरी विसर्जन झालेलं आणि आता गणपती विसर्जन आहे. तर गणपती आता बाहेर वगैरे काढणार आणि
चारच गणपती,
चार की पाच गणपती आहेत आणि गणपती विसर्जन आहे. तर चला जाऊया आता डायरेक्ट गणपती विसर्जनासाठी आणि थंयच आपल्या कळ्यात भाकरी वगैरे वाटणार. आणि विनू आणि पप्पा खाली गेले, खालच्या वाड्यात पण आज गणपती विसर्जन आहे, तर ते तिकडे सगळे गेलेत दोघे जण. दोन गणपती बाकीचे काय होत?
काय माहित, रवतच वाटता गणपती.
हे मोदक किती खाल्ले गणपतीने? गणपती बाप्पा. साक्षीन भाकरी वाढूक घेतली आणि भाक
नाही भारी भारी भाकरी.
म्हणजे तू किती खाल्लं भाकरी? डबल डबल घेतस माका वाटतं असा.
नाही.
<laughs> नाही का भाजी पुश <laughs> तेजू खंय रवला आता?
भाजी दे, भाजी दे बोलते बी तकडे.
हे बघ, हे गारवाची करूची लाग.
तेजू हरवली गो ते वैशूकडे दी भाकरी वाटू.
माका बाई मोपची या बाय.
भांडुपकर बघणार कोकण नगर
हो देताय देताय तुझा देताय.
भाकरी खाते मिरचे मला काय काय
पिंट्याची त्याची उदामा करता आणि आपली उदामा करता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
घर हा बाबू
गौऱ्या ढोलकी तरी घे बाजू. तर चला गणपती आता येव, बाप्पा चाललेत. गणपती बाप्पा. तर आज ओम्यांचो गणपती जाता. पवर्णी
बोल.
मन गणपती बाप्पा मोरया तरी मन अशी काय शे गणपती बाप्पा का आता सांगणार, सांगायचं आता.
काय म्हणतो? अरे काय गणपतीचं विसर्जन,
गौरी गणपती विसर्जन.
सात दिवस गौर गणपती विसर्जन झालेला आहे. मोदक लाडू खाल्लेले आहेत, उसळ खाल्लेले आहे गणपती. आता गणपती आपल्या घरात चालले.
काय खाल्लंय ना? उसळ खाल्लाय तेव्हा तो ओम्यांचो गणपती जड झालो.
उसळ खाल्यानी, हां उसळ खाल्यानी, हो उसळ काबुली खाल्यानी, चाकलेट चॉकलेटा खाल्यानी आणि तवसा खाल्यानी चालले आता आपल्या गावात.
उसळ पाव खाऊन जड झालो गणपती. काबुली खालाय काय हे फटाकेवाले हे बघा.
ते बघा थांब ए बाबा ताबो फुस भात दाखवा फुस. आता म्हण अरे छगन तुझी बघूया आता बघूया ना.
सगळेच म्हणणार दादा.
हा ते नाही तू म्हण कालची ती.
सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन काम जय देव जय देव. रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
जय गणपती गजानन महाराजा. तुझी आपली सालाबाद प्रमाणे वेडीवाकडी सेवा चाकरी केलेली आहे, केलेली सेवा मान्य करून घे, सगळ्यांका सुखी ठेव. जे काही शेतीवाडी उद्योग धंदो केलेलो आहे त्याच्यात चांगल्या प्रकारे यश बरकत. जे काय मुंबईपासून इथपर्यंत नोकरी धंद्यागत त्यांकाही चांगल्या प्रकारे यश बरकत दे. चुकला सवरला असतात तर माफ कर आणि सगळ्यांका सुखी ठेव आणि अशी सेवा चाकरी करून घे महाराजा. गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
रियाज करून इल्ल काय रे
आज घरात परत
मग असं अचानक घालायचा आधी सांगलं ना रेसल बेसल काय नाही.
रेसल घेतलेलं ना भात परफेक्ट घातलं
वरती बाजू का शिकवल्या
छे पप्पांनी माका
आपणच मनानं आपलं हे केलेलं
मी असं हो मॅन सगळं काढून घेतले. तरी बघा सगळी विसर्जनाची गडबड चालली आहे.
आता आता अंत
ह्याचा नारळ फोडूचा ट्रेनिंग घेऊ का?
मार हे, पाणी मार, मार, मार पाणी. हे कर.
ए चला आंघोळ करणाऱ्यांनी चला. मजा ए तू जातोय? अरे हे का नाही हे का नाही वा मुंबईला पहिलो नाही जाऊ खाली.
अमे तुझं गणपती बुडाक मागत नाही, मोदक भरपूर खाल्ल्यानं. हे बघा प्रसादी करतात सगळी. हे बघा आताशी येतात विसर्जन करून. हे बघा <laughs>
हे बघा हे बघा, हे आता युट्यूबवाले आताशी येत आहेत आणि सांगतात
हा विसर्जन झाला पण कधीच मस्त
झाला. मग
मात्र की आमची
प्रसादी बिसादी खाऊन येलो आम्ही.
आमचा आमचा सगळा वेगळा. अजून अजून आम्ही एक तास काढलो असतो.
आमका काय नाही त्याचा.
नाचवीत विचवीत आणले, मग आम्ही नाचवीत आणलेत गणपतींका.
ते नाचन बिचन झाले मग.
तर अशा प्रकारे विसर्जन झालेला आणि आता प्रसादी वाटतात सगळीजण. व्ह्यू बघा मस्त किती पाठीमागे आहे.
बुडबुड कसे होतो
मोदक खाल्यान जास्त गणपती
कोणी गणपती तेव्हा बुडबुडे तुमचे परबांचे गणपतीन खाले.
ए काका अ यो बॉय झोपलो.
मोदक मोफत खाल्यान.
प्रसाद एकच सफरचंद हय आधी द्या, पेर पेर काय तो आधी टेन्शन नाही, मग जास्त खात बसाक नको. काय पेरूच दिला.
हात घालून कुठं थांब. काय आता तुका गावात कमी देत
संत्रा नाही मिळाला.
थंयच सांगायचा, थंयसूनच आणलं असतं यार.
संत्रा संत्रा
ते बघा प्रसादीसाठी सगळी लाईन लागली आहे.
चला बाबा प्रसादी गावलो. एवढीच प्रसादी
काय काय माझी उगी माझी उगी हयच काय ते.
दिल्याने त्यांनी.
घेऊन ये
थांबा, प्रसादी आहे अजून.
पाटी हा प्रसादी
ऍपल पाहिजे तुला? हो ना पाटी
नाही.
घेऊन ये पहिला.
हे कोण मधी नाचतं, मधीच कोणता येत आहे बघ.
आम्हीच ती
अजून खोबऱ्याची प्रसादी शिल्लक आहे.
धर धर बरम.
ए झाली रे.
कडकडे लाडू खावा, लाडू खावा, खाऊन दे हो.
चल
शेंगदाण्याचे लाडू.
तर मंडळी अशा प्रकारे गौरी विसर्जन झालेला आणि गणपती विसर्जन पण झाला. तर चला अशा प्रकारे इथे थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या दुसऱ्या भागात. तुमच्याकडे व्हिडिओ जायचा कधी वेळ होईल काय माहिती.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
हो बघा.
लवकर या.
<laughs> फवारणी मग काय म्हणतं, लाडू करंजे केलंस की नाही?
बरं काय घी वया आता काय ता ह्याच्यात काय वया आता नाही बाबा अजून केलं.
लाडू करंजे केलं की नाही? काय तू
उद्या भजे ना समोसा.
समोशात वा मग बरोबर आहे तिचा.